सातारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई करत एका महिला क्लार्कला 25,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. वैशाली शंकर माने, वयवर्ष 40, राहणार क्षेत्र माहुली, तालुका सातारा असे या क्लार्कचे नाव असून तिच्या विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या झालेल्या कारवाईमुळे जिल्हा परिषदेसह साताऱ्यामध्ये एकच खळबळ उडाली. या प्रकरणातील तक्रारदार हे निवृत्त शिक्षक आहेत. त्यांचा 24 वर्षाचा सेवा कालखंड पूर्ण झालेला निवड श्रेणी प्रस्ताव माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांच्याकडे मंजुरीसाठी दाखल झालेला होता. या प्रस्तावाच्या मंजुरीसाठी निवृत्त शिक्षक क्लार्क असलेल्या वैशाली माने यांना भेटले. माने यांनी साहेबांना देण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे 25 रुपये लाचेची मागणी केली. लाचेची मागणी होताच तक्रारदार निवृत्त शिक्षकांनी सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल केली. LCBने 27 ऑक्टोबर रोजी तक्रारीची पडताळणी केली असता लाचेची मागणी होत असल्याचे स्पष्ट झाले. मंगळवार 28 ऑक्टोबर लाचेची रक्कम स्वीकारण्याचे ठरल्याने LCBने सापळा लावला. दुपारी ही महिला क्लार्क महिला रोख रक्कम स्वीकारत असता LCBच्या पथकाने तिला रंगेहात पकडलेले आहे. पोलीस उपअधीक्षक राजेश वाघमोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण निंबाळकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. सातारा शहरासह जिल्ह्यात कोणत्याही शासकीय कार्यालयात कोणी लाच मागणी करत असल्यास नागरिकांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेले आहे.